तर ही गुलाबाचं फुल आहे का नाही, ही गुलाबाचं फुल आहे बघा कसलं आहे, कोणच्या जातीचं म्हणायचं हे गुलाबाचं फुल आहे. हा बघा नुसतं पडदं इथं, हा बघा किती पानं आहे ह्याला मोजा, मोजून मोजून कट्टाळा येईल एवढं सुंदर गुलाबाचं फुल आहे.
एक दोन.
आणि ह्या कळ्या त्याच झाडाच्या आहेत त्या, पण ह्याला तेवढे तेवढ्या पाकळ्या नाही त्या, ह्याला लय पाकळ्या आहेत त्या.
त्या झाडाचं दाखवा फक्त, दुसऱ्या झाडाचं नाही.
दुसरे कुठं झाड आहे इथं? हां ह्या बघा इथं एक पांढरं आहे. हां ही एवढं काय पांढरं खास नाही, कारण ह्या फुलामध्ये ही फुल काय दर्शवतं माहिती आहे का?
मम्मी ते पांढऱ्याला
प्रेम, मैत्री. आणि पिवळं कुठं गेलं?
पिवळा नाही, केशरी.
केशरी.
बघ
तर त्या फुलांचं काय आपल्याला तेवढं कळत नाही, पण जे लपडेवाले आहेत का नाही ते असले गुलाबाची लालकी फुलं देतात, तेवढंच मला माहिती आहे. तर एक अजून तुम्हाला विचारायचा होता प्रश्न मला, तेव्हा हातगाडा आणला होता म्या बिझनेससाठी, वडापावचा बिझनेस करत होते मी, पण काय करावा, नाचता येईना ना अंगानं वाकडं तसं झालं. कवा आयुष्यात बिझनेस केला नाही, नुसतं काम आणि कष्ट केलं. मला ऊस तोडी सोडली ना तर सगळी कामं येतात बघा, भटीवरलं काम येतं, बांधकामावरली कामं येते ती, परत रीती चढवा येते, परत त्याला रीती चाळा येते, खुरपायला येतं, डाळिंबाच्या रानात तगारी तोडा येत्यात, भरपूर असं काम येतं. आला बघा फोन, नेमका स्वातीनं फोन केला होता. मग व्हिडिओ करायला लागलं का ना लय वैताग येतो असं कुणी फोन केला की. आता सण्याला शाळेतनं घेऊन आले आणि आपला विषय चालू होता की गाड्याचा. तर बिझनेससाठी मी गाडा घेतला होता. मला काय तसा असं स्वतःचा पूर्ण स्वतःचा बिझनेस काय येत नाही, तरी पण मी करावं म्हणलं होतं, वडापावचा गाडा टाकावं म्हणलं होतं, म्हणून गाडा घेतला होता. गाडा ह्यो घेतला होता मी चार हजाराचा.
हिचकी लागली, इतकी लागली हो.
आणि मला वाटतं एक लय झालं आठ दिवस आपल्या वडापावचा गाडा चालवला असेल, तुम्ही बघितलंच व्हिडिओ.
मीठ पाणी प्यायचं आता शिरीचा
परत सुकाट बोंबील म्हणलं तर चांगलं महिना दोन महिने इकलं, बरोबर का?
लागत प्यायचं.
दोन तीन महिने सुकाट बोंबील इकलं. लय नव्हतं सुकाट बोंबलात, म्हणजे लयची अपेक्षा पण नव्हती मला, लय तर काय इकलं नाही, पण दिवसभराची हाजरी निघत होती बघा माझे. थोडा जरा कॅमेरा पुसू द्या, काय करावं, एक काम निघलं की एक उभा राहतंय. तर चार वाजल्यापासून संध्याकाळी का नाही सहा वाजूस तर दोन तास बसायचे, पण दोन तासामध्ये मला माझी स्वतःची हाजरी निघायची. कधी तीनशेचा तीनशेचं काम व्हायचं, कधी दोनशेचं व्हायचं, कधी म्हणजे दोनशे कंटिन्यू फिक्स असंच होतं. पण काय कारणामुळं ते बंद पडलं आणि वडापावचं पण ते ते तर काय चाललंच नाही, त्यामुळं ते बंदच ठेवलं. तर खुरपायलाही तर मी जाऊ शकत नाही, कारण लोकांच्या बांधील काम असला तर सण्याला आणाय सोडायचं कोण. सण्याची शाळा जवळजवळ दोन तीन किलोमीटर आहे, है का नाही. सण्या एकटा जाऊ येऊ शकत नाही. आणि रोज तर कुणाला उठून म्हणायचं की सण्याला सोडायला जाता का आणि सण्याला घेऊन येता का. आता तसं तर मला आज एक कामासाठी का नाही एक ऑफर आली होती जेऊरमध्ये. आणि मग आमच्या गावातल्या काय बाया काय मला म्हणल्या की राधाताई तुम्ही कपडे आणा विकायला, लहान मुलांचे आणा किंवा साड्या आणा आणि बजेटमध्ये विका. तुम्ही ऑनलाईन पण विकू शकता आणि इथलं घरगुती पण विकू शकता. आणि नाही विकल्या तर नाही विकल्या नाही का एवढ्या ना. मग जेऊरला गाळा बघा, तर मला तिथं पेरू लय भारी पिकलाय गवतामध्ये का नाही त्या टिटिव्या वराटत्या त्या. काय सांगू तुम्हाला, मी सकाळ सकाळ का नाही मुंगास बघितलं, अख्खा दिवस माझा आनंदाचा पण गेला, थोडा <laughs> आनंदाचा गेला.
मुंगूस बघितलं ना मम्मी?
दोन मुंगसं बघितले का नाही सण्या आपण सकाळी.
हा.
इथं बस की जरा
कुठं ग? अगं आम्ही फॉरेस्टावरनं चाललेलो मी पहिल्यांदा. उगा असं.
फॉरेस्टावरनं नाही येड्या तळ्यावरनं.
हा काय ते म्हणते ती. हो असं हो असं मुंगूस झालंय आणि माझ्याकडे असं बघत होतो, गेलं गवतात.
हा तळ्यावर
मग परत पूर्ण असं चालू आहे.
दोन होती ती, एक पुढं गेलतं आणि एक मागं राहिलं होतं.
मला वाटलं
मग मला वाटलं की तू भीचेन म्हणून मी परत पुढं जाऊन थांबली होते. आणि आणि आता येताना आम्हाला घोरपड दिसली.
मला वाटलं घोरपटच आहे.
पण सकाळी आमचं भरपूर काम झालं, चांगली कामं भरपूर झाली.
हा
पण माणसाचे म्हण आहे की मुंगसानं तोंड दाखवलं तर सगळी कामं पूर्ण होतात, तसं झालं. झालं का नाही पिल्या सण्याच्या पण शा का
माझा बी शाळेत लय भारी दिवस गेला. मॅ हे मॅडमनी आपल्याला मला हे काय लिहायला सांग वाचा सांगलेलं इंग्रजी खडा खडा वाचले हे.
होय का? कवा सण्याचं दात उगवायचं ग बया.
अगं हो हे हे दोनाचा हे तर काहीतरी रक्त झाले.
तिथं यायला लागला, उगवायला लागलाय दात. तर काय कुत्री नुसती मला बघून भुकते ती, मला बघून इवळते ती या. तर मला काय त्या कुत्र्यांचं भ्या वाटत नाही बघा, इवळू नाहीतर भुकू नाहीतर तिकडं काय बी हो.
हा, एकदा काय झालं, मी दुकानात चाललेले आणि ते लिंबूवाले आजी नाही का, त्यांच्या घरापासून मेघ काकूच्या घराकडे मुंगूस गेलं. मी प- ब- बघून त्याला माघारी आले. हे मला वाटलं
सण्या सण्या घरात जाऊन खाव. मग असे आणलेलं ती ही काय म्हणतात ते समोसा आणलं होतं,
समू.
हो.
ते खातोया. आणि ते रग तर धुतलेले बघा, किती दिवस झालं का, आठ दहा दिवस झालं धुतली होती. अहो का आताशी वाळले, रक्षाबंधनच्या अगोदर धुतली होती, आताशी वाळली.
रक्षाबंधनच्या अगोदर.
उन्हाच आज पडलंय, मी बी धुवून वाळाय घातली, पुन्हा काढलीच नाही. आणि हो का ही पण झाड आपलं कसलं मस्त फुटलंय, आज ऊन पडलंय. आज जर पाऊस नाही आला तर उद्याच्याला इथलं सगळं गवत निघतंय बघा. तर हां ह्या गाड्याचा विषय होता आहे का नाही, काय करावा वेगळंच काहीतरी चरत असतं माझ्या डोक्यात. तर गाडा तर हाय, धड इक विकावा म्हणलं तर त्याला नीटनेटकं करावं लागन आणि समजा नीटनेटकं केला तर पुन्हा विकू वाटायचं नाही. गाड्यावर कोणता बिझनेस करू मी, काय करू? वडापाव एकटीला होत नाही. आणि ही गाडा असा आहे की ह्याला ह्याच्यावर आपण चॉकलेट, गोळ्या, बिस्किटं असं विकावं, अशा पद्धतीचा ह्यो गाडा आहे, है का नाही? मी काय म्हणते, ह्या गाड्याची टपरी बनवाव, है का नाही? टपरी बनवाव. जर कुणी चालवायला घेतला तर घेऊ द्या आणि नाही कुणी जर चालवायला घेतलं तर नीट करून व्यवस्थित ठेवा, जेणेकरून दोन वर्षानंतर तरी का नाही मी ह्या गाड्यावर नाही का पेरू बिरू काय बी विकायला बसल. मला असं बिझनेस लय करू वाटतं, पण काय करू? तर आमच्या गावातल्या बायका म्हणतात असं पण तुझा नवरा जातो ना गुजरातला, तर गुजरातवरनं चांगल्या साड्या आणायच्या, नवीन फॅन्सी निघलेल्या बजेटमध्ये विकायच्या.
कोणी
आपल्या गावामध्ये आहेत दुकानं पण लय महाग विकतात ना, त्याच्यामुळं तू आण विकायला, जास्तीत जास्त तर लहान मुलांचे कपडे आण. काय करू, तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा मला. मला करावं वाटतं व, पण हे शाळेमुळं लोकाच्या बांधील कामाला गेलं का नाही तर सकाळी बरोबर टायमाला जायचं आणि बरोबर संध्याकाळी टायमाला सुटायचं. मग घरी येऊस तर, मग शाळेत जाऊस तर, मग पोरगं माझं संध्याकाळी. आता एक जाऊ द्या, पावसा पाण्याचं पण अडचण होती याच, उ हिवाळ्यात पण होती याच, उन्हाळ्यात तर काय दिवस मोठा असतो त्यामुळे त्याचं काय नाही उन्हाळ्याचं, पण पावसाळ्यात आणि हे त्यातमध्ये क्लास आणि परत
गेली.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा किती पडतं मला?
त्यांचं आवरायचं जायचं. एकतर माझी तब्येत बरी नसते, मग काय करू? घरगुती कापडं इको
पन्नास.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस छत्तीस सदतीस अठ्ठावीस एकोणतीस
का असं म्हणजे तोरण ही ती तसलं बनवायला येतं मला, पण अडचण अशी आहे की ते समजा आरशाचं आसन काचचं आसन तर ती विकणार कसं कुरिअरनं बाहेर, आणि घरगुती तर कोण घेत नाही, त्याचा मटेरियलच महाग भेटतो आणि ते महागच वस्तू विकायची म्हणलं कोण घेणार आहे? महागड्या वस्तू सहजासहजी कोण घेत नाही, बरोबर आहे का नाही?
पन्नास.
याच्यामध्ये किती? पन्नास.
ज्यांना बजेट बसतं ना तेच लोक घेतात. तर या व्हिडिओ इथं संपला, आपण भेटू पुढल्या व्हिडिओत. कारण तिथं मरणाची कुत्री इवळत होती, मला तर लय भ्याव वाटत होतं, काय करावं ते काय समजत नव्हतं. मग ती मी व्हिडिओ काढायला लागली आणि कुत्रं इवळायचं बंद झालं. <laughs> काय करावं? बरोबर मी समोर गेली का मोबाईल घेऊन, ते कुत्रं इवळायचंच बंद झालं आणि भुकायचं बंद झालं.